दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या.
नाही, बघा, प्रक्रिया 2 तारखेला जो शासन निर्णय निघाला त्या अनुषंगाने जी प्रक्रिया आजपासनं सुरू होते आहे, प्रक्रिया सुरू होते आहे. काही लोक म्हणतात की जात वाटप प्रमाणपत्र होणार आहे, तसं नाही, प्रक्रिया सुरू होते आहे. आणि या प्रक्रियेमध्ये जी 2000 पूर्वीपासून जी पद्धत सुरू आहे त्या पद्धतीप्रमाणे ज्यांच्याकडे वडील, आजोबा, पंजोबा किंवा खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीची नोंद असेल आणि त्याच्या नातेवाईकापैकी म्हणजे वडिलोपार्जित वंशावळीतील नातेवाईक कुणाला एखाद्याला कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळालं असेल आणि ज्याच्याजवळ प्रमाणपत्र आहे ती व्यक्ती जर प्रतिज्ञापत्र देत असेल की आमची ही वंशावळ आहे, या वंशावळीतील यानुसार हा माझा नातेवाईक आहे आणि माझ्याकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यामुळे या माझ्या नातेवाईकासुद्धा कुणबी किंवा ओबीसीचं प्रमाणपत्र देण्यात यावं, अशा प्रकारचं ॲफिडेविट सबमिट केल्यावरच सक्षम प्राधिकरणाकडे तो अर्ज करू शकेल. अर्ज केल्यानंतर तो सक्षम प्राधिकारी गाव पातळीवरील, तालुका पातळीवरील दोन दोन समित्या आहेत, या समित्या त्यांनी जे काही डॉक्युमेंट सबमिट केले त्याचं व्हेरिफिकेशन करणार आहे. आता आधीचा व्हेरिफिकेशन नव्हतं, ते व्हेरिफिकेशन करणार आहे. त्यांचा अहवाल आल्यानंतर तहसीलदार किंवा SDO जो कोणी सक्षम प्राधिकारी असेल तो अंतिम निर्णय घेऊन जर सादर केलेले <coughs> सर्व डॉक्युमेंट्स हे 2000, 2012 आणि 2024च्या अधिनियमांतर्गत आणि 2007च्या शासन निर्णयाप्रमाणे <coughs> योग्य असतील <coughs> तरच ते प्रमाणपत्र तो निर्गमित करणार आहे. आणि त्याच्यामुळे मला तरी याच्यामध्ये अजूनपर्यंत नवीन काही वाटत नाही, कारण सरसकट जो मागेल त्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्या अशा प्रकारचा उल्लेख कोणत्याही अधिनियमात नाही आहे किंवा 2 तारखेला निघालेल्या शासन निर्णयामध्ये सुद्धा नाही आहे.
आपण आपल्या ओबीसी महासंघात.